हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ज्या ताईंनी आणि दादांनी मला हा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ बघून माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचा अगदी मनापासून धन्यवाद आहे. तर मी तुम्हाला थोडंसं माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करणार आहे. तर माझ्या डोक्यात असं प्लॅनिंग चाललं आहे, हे पूनम अंकुश यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या जागी मी माझ्या चॅनलचं नाव बदलणार आहे. तर मला असं डोक्यात कल्पना आहे दाजींच्या आणि माझ्या की आमच्या चॅनलचं नाव आम्ही ओनली मटकी व्यावसायिक म्हणून ठेवणार आहे. तर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता चला, दाजींनी मटकी वगैरे भरलेली आहे, तर आम्हाला जायचं आहे आज मांडगोंच्या बाजारला. तर चॅनल बद चॅनलचं नाव बदलायचं कारण असं की आपण आपल्या व्हिड म्हणजे चॅनलवरती बऱ्यापैकी मटकीचे व्हिडिओ, बाजारचे व्हिडिओ शेअर करतो आणि तुम्हा सगळ्या लोकांना बाजारचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. जरी माझं त्या व्हिडिओमध्ये ह्या चॅनलवरती डेली रुटीन जरी असलं तरी आपण बाजारचे व्हिडिओला जास्त लोकांना बघायला आवडतात. तर कमेंट करून नक्की सांगा की चॅनलचं नाव चांगलं आहे का, बदलायचं आहे का, तसं तुम्ही सजेस्ट करा का पूनम अंकुश नावच तुम्हाला आवडतंय सगळ्यांना, तर तसं मला नक्की सांगा. तर आपण ह्या पूनम अंकुश चॅनलचं नाव परत तुम्हाला एकदा सांगते की ओनली मटकी व्यावसायिक म्हणून करणार आहे, ओनली मटकी व्यवसाय असं करणार आहे. हे बदलू का नको बदलू ते पण तुम्ही लवकरात लवकर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कालच्या व्हिडिओला खूप छान सपोर्ट आला आणि माझ्या नवीन चॅनलला पण तुम्ही सगळ्या लोकांनी भेट दिली, खूप छान वाटते. आणि चला, आपला नवीन एक प्रवास सुरू होते नवीन चॅनलच्या माध्यमातून. तर आता दाजींनी बाहेर मटकी वगैरे भरलेली आहे, तर बघा तुम्हाला दाखवते मी. इकडं मटकीचं पोतं, तिकडं मटकी भरलेली आहे पाटीमध्ये. आणि आबा झोपलेले आहेत, कारण आबा सकाळी रोज जातात मटकी विकायला. तर काय दाखवा व्हिडिओमध्ये, काय सुचत नाही, काही बघायला लोकांना आवडतात, काही कंटेंट आवडते, ते माझ्या तर डोक्यातच बसत नाही. तर चला, बऱ्यापैकी कमेंट कालच्या व्हिडिओला जास्त प्रमाणात आलेले आहेत की बाजारचे व्हिडिओ टाकत जा बाजारचे, आणि रोज बाजारचे व्हिडिओ टाकले तर तुम्ही लोकच कंटाळतात बाजारचे व्हिडिओ बघायला, म्हणून मी टाकत नाही, कधी चेंज करत असते इकडचं तिकडचं. तर बघा मग सांगा मला लवकरात लवकर. आता इथून पुढचा व्हिडिओ जरासा प्रवासातला दाखवते आणि डायरेक्ट बाजारामधला दाखवते. आता निघालेला आहे बाजारला, माझा आवरलेला आहे. आणि दाजी इकडं पोतं बांधतात आहे मटकीचं. आणि अजून मटकी पाटीत घेतली का?
नाही, एवढी एवढीच आहे.
आ पाटीत आहे ना वाटतं,
नाही, हा ते पाटीत आहे की.
आहे का? म्हणलं एवढीशी कसं काय. तर एक पोतं मटकी चालवलेली आहे. जेवढ्या बाजारात जितकी सेल होती तितकीच भिजवायची, उगाच जास्त एक्स्ट्रा भिजवून वायाला नाही घालवायची. वायाला तर जातच नाही म्हणा, हॉटेलवाल्याला वगैरे जाती. आणि उद्या पाटलाची भिजवली असेल ना, तर चला आता निघालेलो आहे. तर चला आज तुम्हाला मी बाहेरचा नजारा दाखवणार आहे. मोबाईल आता तो पडला होता, तर बाहेरचा नजारा दाखवणार आहे. आणि वरती गोधडी वाया टाकली ती चार दिवस झालं. तर आमच्या रॉकीनी का जॉकीनी सुसू केली होती आमच्या गोधडीत. चिवताई ओमनी आ, गोधडी हातरली होती झोपायसाठी, त्याच्यावर येऊन त्याने अचानक सुसू केली. तर ती गोधडी चार दिवस झालं वाया ती वर काढायची कधी. तर ही गोधडी काढताना याच्यामध्ये ओमनी सुसू केली. <laughs> चला सगळं पोरांबरोबर कुत्र्यांची पण सुसू धुवा लागते तुमच्या पूनम ताईला. तर आता निघाले, आवरलंय माझं. तर आताच पोचलेलो आहे आम्ही बाजारामध्ये आणि दाजींना आटला मी गिराईक करणार आहे आणि आजचा व्हिडिओ दाजी काढणार आहेत. तर बघा इकडं मटकीची पाटी आणि इकडे बसले दाजी. तर आता इथला पुढं व्हिडिओ दाजी दाखवणार आहेत काय काय आलेलं आहे संक्रांतीनिमित्त बाजारामध्ये. पण दाजी जास्त बोलला नाही, फक्त तुम्हाला भाजीपाला आणि बाकीचं दाखवणार आहे काय काय आले ते. आमच्या शेजारी बसलेली मावशी आहे, ह्या यांचा व्हिडिओ पण दाखवते तुम्हाला. त्यांनी काय काय घेतलंय दाखवा. किती गाजर बघा किती छान आहे, त्याला गावरान गाजर आहे, गावरान मधलाच प्रकार आहे तो एक. पलीकडे कोबी वगैरे आणि तिकडे विड्याचं सामान आहे.
बघा गाजर कोबी. हे हा, चाच्याला पैसे भेटतात, बाबीला लय पैसे झाले तिकडं, बाबीला पैसे झालेत लय आहे ना बाबी. हा बघा तरकारी बघा इकडं. कांदा लय आणले पाहुणे, कांद्याला लय बाजाराला आहे ना पाहुणं. संत भाऊ आत्ताशी आलाय, काय आणले संत भाऊ? होय गाजर, बीन्स, वाटाणा. इकडे पाहुण्याने बोर आणल्यात. होय पिकलेले आणल्यात का? आमची पाहुणे बघा जोडीदाराला लय गिरायक लागले आज, हाय ना? लय गिरायक लागले ना? हम्म.
अय पैसे कुणाचे पडले? पैसे कुणाचे पडले? अय पैसे कुणाचे पडले तर? अय
अगं भैया आता काय करू?
आता काय आता काय करू? कलिंगड खाऊ.
कलिंगड आणलं ना आज, काय माल आहे अगं भैया.
पैसे कुणाचे पडले? एकदा आवाज.
येईन ना युट्यूबला बी.
हा
दाजी तुम्ही प- हे करा आणि पैसे तिकडे कमवा. हा बहीण आली का आमची?
आले आले. खारीवाला. हं. दुसरा खारीवाला. हा आमचा केळावाला.
नहीं बिका उसके बाद दो पाँच सौ हाथ में दे.
कितना नाही है, ठीक आहे.
मेरे को उससे लेना क्या, मैं उतने की बात कर रहा हूँ.
ए बाबी.
क्या
दोन काळवाळो काळवाळो इकडे बघा. गा मला रे बाबा, आहे का नाही? पुढे या.